नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा आजोबांची गोष्ट सांगणार आहे ज्यांनी या पृथ्वीवरचा जन्म, मृत्यू, प्रलय आणि पुन्हा नव्याने फुलणारे जीवन हे सर्व काही आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे. जेव्हा आपण भारताच्या नकाशाकडे पाहतो तेव्हा आपली नजर उत्तरेकडे असलेल्या शुभ्र हिमालयावर जाते. आपल्याला वाटते की हिमालय हाच या देशाचा सर्वात जुना आणि श्रेष्ठ पर्वत आहे. पण थांबा, हिमालयाचा जन्म होण्याआधी कितीतरी कोटी वर्षे आधी आपल्या भारतात एक असा पर्वत उभा होता जो त्याकाळी हिमालयापेक्षाही उंच, विशाल आणि भव्य होता. काळाच्या ओघात ऊन, वारा आणि पावसाचे घाव सोसून तो आता थकला आहे, झुकला आहे, पण तरीही तो अभिमानाने उभा आहे. त्या महाकाय पर्वताचे नाव आहे अरवली पर्वत. ही गोष्ट आहे दगडांची, ही गोष्ट आहे मातीची आणि ही गोष्ट आहे मानवी सभ्यतेच्या जन्माची. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अरवली पर्वताचा हा रोमांचक प्रवास समजून घेऊया. भाग 2, पृथ्वीचा जन्म आणि अरवलीचा उदय. गोष्ट सुरू होते जेव्हा आपली पृथ्वी खूप तरुण होती. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे तर हा काळ होता प्री कॅम्ब्रियन काळ, म्हणजे असा काळ जेव्हा पृथ्वीवर झाडे, पक्षी किंवा डायनासोर सुद्धा अस्तित्वात आले नव्हते. सर्वत्र फक्त उकळता लाव्हा आणि हालचाल करणारे जमिनीचे तुकडे होते. सुमारे 3.5 अब्ज ते 4 अब्ज वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. पृथ्वीच्या पोटातील हालचालींमुळे जमिनीचे दोन मोठे तुकडे एकमेकांवर आदळले. या टक्करमुळे जमीन दुमडली गेली आणि आकाशाच्या दिशेने वर उचलली गेली. अशा प्रकारे अरवली पर्वताचा जन्म झाला. भूगर्भशास्त्रज्ञ सांगतात की जेव्हा हा पर्वत तरुण होता तेव्हा त्याची उंची आजच्या माउंट एव्हरेस्ट इतकी किंवा त्याहीपेक्षा जास्त असावी. विचार करा मित्रांनो, आज जे डोंगर आपल्याला छोटे वाटतात ते एकेकाळी आकाशाला स्पर्श करत होते. म्हणूनच अरवलीला जगातील सर्वात जुन्या वली पर्वतांपैकी एक मानले जाते. हे म्हणजे आपल्या घरातल्या सर्वात वयस्कर व्यक्तीसारखे आहे ज्यांच्या चेहऱ्यावर आता सुरकुत्या पडल्या आहेत, पण त्यांच्या डोळ्यात एक मोठा इतिहास लपलेला आहे. भाग 3, अरवलीचा नकाशावरील प्रवास. आता आपण पाहूया की हा पर्वत नक्की कुठे वसलेला आहे. अरवलीचा हा विस्तार एखाद्या सापासारखा वळणे घेत जातो. याची सुरुवात होते भारताच्या पश्चिम टोकाकडून, म्हणजे गुजरात राज्यापासून. गुजरातमधील खेडब्रह्मा पालनपूर या भागातून हा पर्वत हळूच वर डोके काढतो. तिथून तो ईशान्य दिशेकडे प्रवासाला निघतो आणि राजस्थान राज्यात प्रवेश करतो. राजस्थान हा अरवलीचा आत्मा आहे, कारण या पर्वताचा 80% भाग हा राजस्थानमध्येच आहे. उदयपूर, अजमेर, जयपूर अशा शहरामधून प्रवास करत हा पर्वत पुढे हरियाणा राज्यात शिरतो. हरियाणामधून पुढे जात भारताची राजधानी दिल्ली येथे हा पर्वत आपली यात्रा संपवतो. दिल्लीतील रायसिना हिल, जिथे आपले राष्ट्रपती भवन आणि इंडिया गेट उभे आहे, तो भाग म्हणजे अरवली पर्वताचा शेवटचा कडा आहे. गुजरात ते दिल्ली असा हा प्रवास जवळपास 692 किलोमीटरचा आहे. हा पल्ला खूप मोठा आहे. या प्रवासात अरवलीने अनेक रूपे धारण केली आहेत. कुठे तो उंच शिखरासारखा दिसतो तर कुठे तो छोट्या टेकड्यांच्या स्वरूपात दिसतो. भाग 4, हवामानाचा खेळ आणि अरवलीची भूमिका.
मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की राजस्थानमध्ये वाळवंट का आहे आणि अरवलीचा त्यात काय हात आहे. ही एक खूप रंजक भौगोलिक कथा आहे. पावसाळ्याचे दिवस आठवा. जेव्हा नैऋत्य मोसमी वारे अरबी समुद्रावरून पाण्याचे ढग घेऊन येतात तेव्हा ते भारताच्या जमिनीवर धडकतात. पण दुर्दैवाने अरवली पर्वताची दिशाही अशा प्रकारची आहे की हे वारे पर्वताला न अडता त्याला समांतर दिशेने पुढे निघून जातात. जर हा पर्वत या वाऱ्यांना आडवा असता तर त्याने ढगांना अडवले असते आणि राजस्थानमध्ये खूप पाऊस पडला असता. पण तसे होत नाही. वारे पर्वताच्या बाजूने निघून जातात आणि म्हणूनच पश्चिम राजस्थान कोरडा राहिला आणि तिथे थारचे वाळवंट तयार झाले. पण या नाण्याला दुसरी बाजूसुद्धा आहे. जरी अरवली पावसात मदत करत नसला तरी तो एक रक्षक आहे. तो भारताची ग्रेट ग्रीन वॉल आहे. पश्चिमेकडे असलेले थरचे वाळवंट खूप आक्रमक आहे. तिथली वाळू पूर्वेकडे पसरू पाहत असते. पण अरवली पर्वत एका मजबूत भिंतीसारखा मध्ये उभा राहतो. तो वाळवंटाला पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या सुपीक भागात पसरण्यापासून रोखतो. जर अरवली नसता तर आज दिल्ली आणि उत्तर भारताचा मोठा भाग वाळवंट बनला असता. भाग 5. जीवन देणारा पर्वत. अरवली पर्वत हा केवळ कोरडा दगड नाही, तो अनेक नद्यांचा जन्मदाता आहे. बनास, लुनी, साबरमती आणि साहिबी यांसारख्या नद्यांचा उगम अरवलीच्या कुशीतच होतो. बनास नदी तर राजस्थानची जीवनवाहिनी आहे. पावसाळ्यात जेव्हा थोडेफार पाणी पडते तेव्हा अरवलीचे खडक स्पंजसारखे काम करतात. ते पाणी शोषून घेतात आणि जमिनीच्या पोटात साठवतात. यामुळेच आजूबाजूच्या गावांमध्ये विहिरींना पाणी राहते. दिल्ली आणि गुरगावसारख्या शहरांची तहान भागवणारे भूजल पातळी टिकवून ठेवण्याचे काम हा पर्वत गुपचूप करत असतो. या पर्वताच्या रांगांमध्ये अनेक प्रकारची जंगले आहेत. याला शुष्क पानझडी वने म्हणतात. इथे बाभूळ, पळस, खैर आणि धोकडा यांसारखी झाडे आढळतात. ही झाडे कमी पाण्यात जगणारी आहेत, पण ती जमिनीला धरून ठेवतात. भाग 6. वन्यजीव आणि निसर्ग. तुम्ही कधी जंगलबुक पाहिले आहे का? अरवलीचे जंगल तसेच काहीसे आहे. इथे बिबट्या हा या जंगलाचा राजा आहे. अरवलीच्या खडकाळ भागात बिबट्याला लपायला आणि शिकार करायला उत्तम जागा मिळते. याशिवाय इथे तरस, कोल्हा, नीलगाय, सांबर आणि अनेक प्रकारचे साप आढळतात. राजस्थानमधील प्रसिद्ध सरिस्का व्याघ्र प्रकल्प आणि रणथंबोर नॅशनल पार्क हे अरवली आणि विंध्य पर्वताच्या संगमावर वसलेले आहेत. हरियाणामध्ये तर अरवलीचा भाग हा पक्ष्यांचे स्वर्ग मानला जातो. हिवाळ्यात इथे हजारो किलोमीटरवरून स्थलांतरित पक्षी येतात. हा पर्वत म्हणजे जैवविविधतेचा एक खजिना आहे, जो निसर्गाचा समतोल राखतो. भाग 7. संस्कृती, इतिहास आणि पर्यटन. माणसाचा आणि अरवलीचा संबंध हजारो वर्षांपासूनचा आहे. इतिहास साक्षी आहे की जेव्हा जेव्हा राजपुतानाच्या वीरांवर संकट आले तेव्हा तेव्हा अरवलीने त्यांना आपल्या कुशीत आश्रय दिला. महाराणा प्रताप यांनी बलाढ्य मुघल सेनेशी लढा देताना अरवलीच्याच डोंगरदऱ्यांचा आणि जंगलांचा वापर गनिमी काव्यासाठी केला होता. हल्दी घाटीची लढाई याच डोंगररांगेत झाली होती. कुंभलगड किल्ला, ज्याची भिंत चीनच्या भिंतीनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब भिंत आहे, तो किल्ला याच अरवलीच्या एका शिखरावर दिमाखात उभा आहे.
पर्यटनाच्या दृष्टीने बोलायचे झाले तर अरवलीमध्ये माउंट अबू हे एक अतिशय सुंदर ठिकाण आहे. राजस्थानमधील हे एकमेव थंड हवेचे ठिकाण आहे. याच माउंट अबूवर गुरु शिखर नावाचे शिखर आहे, जे अरवलीमधील सर्वात उंच शिखर आहे. त्याची उंची समुद्रसपाटीपासून 1722 मीटर इतकी आहे. इथेच दिलवाडा जैन मंदिरे आहेत, जी आपल्या संगमरवरी कोरीव कामासाठी जगभर प्रसिद्ध आहेत. त्या काळातील कलाकारांनी दगडाला मेणासारखे कोरून ही मंदिरे बनवली आहेत. भाग 8. खनिजांचा शाप आणि संकट. पण मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचा एक अंत असतो आणि दुर्दैवाने अरवलीचा अंत मानवाच्या हाताने जवळ येत आहे. अरवली पर्वत हा खनिजांचे भांडार आहे. इथे तांबे, जस्त, शिसे, चांदी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संगमरवर आणि ग्रॅनाइट दगड प्रचंड प्रमाणात मिळतात. याच संपत्तीमुळे माणसाला लोभ सुटला आहे. गेल्या काही दशकांमध्ये विकासाच्या नावाखाली अरवलीवर मोठ्या प्रमाणावर हल्ले झाले आहेत. बेकायदेशीर खाणकाम म्हणजेच मायनिंगमुळे अनेक डोंगर पूर्णपणे गायब झाले आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकले. जे डोंगर नकाशावर आहेत ते प्रत्यक्षात अस्तित्वातच नाहीत, कारण ते खोदून सपाट केले गेले आहेत. बांधकामासाठी लागणारे दगड आणि वाळू मिळवण्यासाठी डोंगरांना सुरुंग लावून फोडले जात आहे. यामुळे काय होत आहे तर बिबट्या आणि इतर प्राणी बेघर होऊन मानवी वस्तीत घुसत आहेत. जमिनीतील पाण्याची पातळी धोक्याच्या पातळीपेक्षा खाली गेली आहे. आणि सर्वात भीतीदायक म्हणजे अरवलीमध्ये पडलेली खिंडारं वाळवंटाला पुढे यायला रस्ता देत आहेत. हरियाणामध्ये धुळीचे वादळ वाढले आहेत, याचे कारण अरवलीचा नाश हेच आहे. भाग 9. न्यायालय आणि भविष्याची चिंता. ही परिस्थिती पाहून भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने अनेकदा चिंता व्यक्त केली आहे. न्यायालयाने अनेकदा खाणकामावर बंदी घातली आहे. डोंगर गायब झाले तर लोक काय करतील, असा प्रश्न न्यायालयाने सरकारला विचारला आहे. पण तरीही चोरून लपून हे उत्खनन चालूच असते. आज गरज आहे की आपण या पर्वताकडे केवळ एक दगडांचा ढिगारा म्हणून पाहू नये, तर तो आपला श्वास आहे हे समजून घेतले पाहिजे. भाग 10. निष्कर्ष आणि बोध. शेवटी या कथेचा सारांश काय? अरवली हा केवळ पर्वत नाही, तो भारताचा एक असा वारसा आहे ज्याने इतिहासाची पाने उलटताना पाहिली आहेत. तो एक असा सैनिक आहे जो उन्हातान्हात उभा राहून वाळवंटाला रोखून धरतो. तो एक असा पिता आहे जो नद्यांच्या रूपाने पाणी देतो. जर आपण आजही जागे झालो नाही तर उद्या आपल्या पुढच्या पिढीला अरवली फक्त पुस्तकातल्या चित्रांमध्येच पाहायला मिळेल. आणि जेव्हा अरवली नसेल तेव्हा दिल्ली आणि उत्तर भारताचे वाळवंटात रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. म्हणूनच मित्रांनो, निसर्ग आपल्याला भरभरून देतो, पण जेव्हा आपण त्याची कदर करत नाही तेव्हा तो आपला हिशोब चुकता करतो. अरवली वाचवणे म्हणजे स्वतःचे भविष्य वाचवणे आहे. ही होती अरवली पर्वताची कहाणी, एक प्राचीन विशाल पण आता संकटात असलेल्या पर्वताची कहाणी. धन्यवाद.